घे. अरे भूक लागली ना तुला, मग मग पोटभर खा.
क्षमा असावी, पण आपल्या वागण्यानं आम्ही अचंबित झालो आहोत. आपण जर जेवण मागितलं असतं तर कोणीही दिलं असतं. असं उष्ट अन्न जेवण बरं नाही दिसत.
उष्ट्याची चेष्टा करतोस? तुझं शरीर नाही का रे उष्ट? माईच्या पोटात राहून तिनं खाल्लेलं उष्ट अन्न नाही का खाल्लंस तू? अरे त्या उष्ट्यावर जगलास म्हणून तू हे जग बघितलंस.
घ्या, आपल्यासाठी जेवण आणलंय, पोटभर खा.
जेवण आणलंय, छान छान. प्रेमाची भाजी, मायेचा भात आणि सुखाची पोळी वेगळं करून कसं चालेल?
shegaonचा योगी गजानन, shegaonचा योगी गजानन.
महाराज, आपण असं अचानक आलात. चला माझ्या घरी चला.
तुझ्या घरी कशाला? लक्ष्मीच्या मोहात पडायला? अरे तुझ्या घरात तू लक्ष्मीला तिजोरीमध्ये डांबून ठेवलंयस, तिथे मोकळा श्वास कसा घेऊ मी?
महाराज, मी समजलो नाही, माझं काही चुकलं का?
चुकलं म्हणून काय विचारतोस बंकटा? अरे काय रे हे, तुझ्या घरी पुरणाची पोळी आणि शेजारी भिकेची झोळी. अरे असा तुझा भाव का? हा? अरे भाकरीची गरज भुकेल्याला आणि धनाची गरज गरजवंताला. धन तिजोरीमध्ये का म्हणून ठेवायचं? वाट, गोरगरिबांना वाटून टाक.
महाराज, आपल्या पुढे या धनदौलतीची काय किंमत? हे पहा महाराज, आजपासून मी लक्ष्मीचा मोह सोडला. या रे सगळ्यांनो, हे घ्या, ही लक्ष्मी तुमचीच आहे. महाराज, आता तरी घरी चलावं.
बंकटा, तू हो पुढं, मी आनंदानं येईन. गणी गणगणात बोते, गणी गणगणात बोते, गणी गणगणात बोते, गणी गणगणात बोते.
ए गंगाबाई, अरे ते पराठे तिकडनं आण ना.
बालका, फार तहान लागली आहे. तुझी हरकत नसेल तर एक घोट पाणी पिऊ?
अरे एक घोट तर सोड, तुले एक थेंब बी पाणी नाही मिळणार.
हा,
4 मैलावरून भरून आणलं मी ते मडक. सांजवर तर पुरवा लागते मले, आणि पाणी दे म्हणता.
पाण्याला नाही म्हणतं का कोणी? तहानलेल्याची तहान भागवणं म्हणजे पुण्यकर्म. नाही म्हणू नकोस.
अरे हॅट, जमणार नाही ते. मले पाप लागलं तर चालल, पण पाण्याचा एक थेंब बी मिळणार नाही तुले, समजला? चाल चालतो हो इथून.
गणात गण बोटंग बोटंग, गणात गण बोटंग बोटंग, गणात गण बोटंग बोटंग.
<laughs> महाराज, वायल्या उसातून रस नसते निघत, कोडी फट आहे ते हिर. <laughs>
हे पवित्र गंगे, नीळकंठाचा दाह कमी करण्यासाठी तू त्याच्या जटेतून अवतरलीस, मग आज इतकी निष्ठुर का झालीस? तुझ्या पवित्र अमृतमय जलाने या शिवाराची तहान भागव. गंगामाई, गंगामाई, तुझ्या माथ्यावरील पुण्याईचा टिळा पुसू नकोस. भक्ताच्या हाकेला धावून ये माई, भक्ताच्या हाकेला ओ दे माई, भक्ताच्या हाकेला धावून ये माई, भक्ताच्या हाकेला धावून ये. गणगण गणात बोते, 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 गणगण गणात बोते.
महाराज, ओ काय चमत्कार! या कोड्या हिरीले पाणी. अरे या कोड्या हिरीले पाणी. महाराज, महाराज, काय चमत्कार! आपल्या कोड्या हिरीले पाणी. महाराज, काय जादू आहे ही. ओय धोंड्या, कोड्या हिरीले पाणी आलं. बोलो बोलो त्याले, सगळे लोक या रे, या इकडं. अरे आपल्या कोट्या हिरीले पाणी आलं, आपल्या कोट्या हिरीले पाणी आलं, आपल्या कोट्या हिरीले पाणी आलं. महाराज, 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 काय चमत्कार झाला महाराज. अरे आपल्या कोट्या हिरीले पाणी लागलं, आपल्या कोट्या हिरीले पाणी लागलं, आपल्या कोट्या हिरीले पाणी लागलं, आपल्या कोट्या हिरीले पाणी लागलं.
महाराज, मंगाशी तुम्ही मले पाण्याचा घोट मागितला आणि मी तुम्हाला पाण्याचा थेंब नाही दिला. आणि तुम्ही या कोड्या हिरीले पाणी आणून या माया गावातल्या लोकांची तहान भागवली. महाराज, माझ्या गावातल्या लोकांची तहान भागवली.
भास्करा, ही जादू नाही, ही तर निसर्गाची किमया. झाडं लावली तर पाऊस पडेल आणि पाऊस पडला तर विहिरी तुडुंब भरतील.
हो.
पण हे आपणच करायला पाहिजे, आपणच करायला पाहिजे.
होय महाराज.
आणि पाऊस पडला तर विहिरी तुडुंब भरतील, आणि पाऊस पडला तर विहिरी तुडुंब भरतील. पण हे आपणच करायला पाहिजे, आपणच करायला पाहिजे.
होय महाराज.
गणगणगणात बोते.
महाराजांचा, महाराजांचा. महाराज.